तुमच्या कर्तृत्वामुळे, तुमच्या असणाऱ्या या सगळ्या गोष्टीमुळे आम्हाला असं वाटलं की तुमच्यासारखा कोणी कार्यकर्ता हा जर आमच्याबरोबर जोडला गेला, पक्षाबरोबर जोडला गेला, तर नक्की त्याचा फायदा हा येणाऱ्या काळात.
कारण तुम्ही त्या महायुतीच्या धर्माला कुठतरी मला वाटतं ती काळजी आदरणीय चव्हाण साहेबांनी घ्यायला हवी होती, कारण त्यांच्याकडे आम्ही वेगळ्या नजरेने बघतो. त्या
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना पालघर जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भाजपने शिवसेनेचे पालघर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम यांना गलाल लावत शिंदे शिवसेनेला जिल्ह्यात मोठा धक्का दिला आहे. याच निमित्ताने पालघर जिल्ह्यात आगामी जिल्हा परिषद निवडणूक ही चुरशीची होईल यात शंका नाही. राज्यातील सत्ताधारी भाजप व शिवसेना शिंदे गट यांच्यात आताच या लढाईला मध्ये सुरुवात झाली आहे आणि यामध्ये कोण आघाडीवर आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी jayeshghodvinde आणि आपण पाहत आहात sanvad Maharashtra News. तुम्ही आमच्या चॅनेलवर जर नवीन असाल आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात आधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सत्तेसाठी राजकीय पक्ष एकमेकांवर कुरघोडी करण्याचे सोडत नाही आणि आगामी कालखंडात पालघर जिल्हा हा महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण मानला जातो, कारण या जिल्ह्यात सर्वात मोठे वाढवण बंदर असो, बडोदा कॉरिडॉर असो, बुलेट ट्रेन यासारखे महत्त्वाचे प्रोजेक्ट याच परिसरातून सुरू आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी पालघर जिल्ह्यात आपले वर्चस्व असावे याच अनुषंगाने या सर्व घडामोडी सुरू आहेत असे जाणकार सांगत आहेत. निकम यांच्यासोबत 10 माजी जिल्हा परिषद सदस्य, 52 सरपंच, उपसरपंच, 123 ग्रामच्या सदस्य यांनी भाजपेत प्रवेश केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. शिवसेनेला पालघर जिल्ह्यात या निमित्ताने मोठे खिंडार पडले. यासह अन्य पक्षातील पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केल्याने जिल्ह्यात भाजपची ताकद अधिकच वाढली आहे. या राजकीय उलथापालथीने पालघर जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी या पक्षप्रवेशावर जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. तसेच भाजपने महायुतीत या निमित्ताने मिठाचा खडा टाकल्याची टीका त्यांनी केली आहे. तसेच याआधी प्रकाश निकम यांना शिवसेना शिंदे गटाने अनेक पदे दिली, मग त्यांच्यावर अन्याय कसा झाला अशा प्रकारेही त्यांनी त्यांच्यावर आरोप केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नोव्हेंबर अथवा डिसेंबरमध्ये होणार असल्याचे संकेत निवडणूक आयोगाने दिले आहेत. या दृष्टीने राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. निवडणुका जवळ येत असल्याने पक्ष फोडाफोडीचे आणि पक्षांतराच्या घटना सुरुवात झाली आहे. आपली राजकीय सुरुवात शिवसेनेतून करणारे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी धनुष्यबाण खाली ठेवून कमल हाती घेतले आणि त्यांनी आपल्या पत्नीसह शेकडो पदाधिकारी आणि समर्थकांसह प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाला मोठे खिंडार पडले आहे. एकंदरीत भाजपसारखा मोठा राजकीय पक्ष आपले संघटन ताकद वाढत असून शिवसेना शिंदे गटाचे कसे खच्चीकरण जिल्ह्यात होईल यासाठी त्यांचे एकंदरीत प्रयत्न सुरू आहेत असे जिल्ह्यात आता चर्चा सुरू आहे. पालघर जिल्ह्यात पालकमंत्री गणेश नाईक यांच्या माध्यमातून सुद्धा भाजप शिंदे गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा एकंदरीत चर्चा सुरू आहे.
काही दिवसापूर्वी जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे पालघर जिल्ह्यासह कोकण विभागात शिवसेनेची ताकद वाढली आहे. कारण जिल्ह्यात निलेश सांबरे यांची मोठी ताकद आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे व त्यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या जोरावर आपली ताकद या जिल्ह्यात निर्माण केली. त्यामुळे भविष्यात निलेश सांबरे व शिवसेना शिंदे गट आपल्याला जिल्ह्यात डोके डोके धुरीण ठरू नये यासाठी आपली ताकद वाढली पाहिजे. यासाठी निकमांना गलाल लावले व विधानसभा निवडणुकीत शिवसेना बंडखोरी करून प्रकाश निकम यांनी जिजाऊ संघटनेच्या बॅनरखाली निवडणूक लढवली होती. त्यावेळी अखेरच्या टप्प्यात जिजाऊ संघटनेने निकमांची साथ सोडली होती. त्यामुळे निकमांचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला होता व याच काळात शिवसेनेने प्रकाश निकमांवर पक्षातून निलंबनाची कारवाई केली होती. या घटनेमुळे नाराज असलेल्या प्रकाश निकमांनी आपल्या समर्थकांसह भाजपात प्रवेश केला. त्यामुळे जिल्ह्यात भाजपची ताकद अधिकच वाढली. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केल्याची घटना व शिवसेनेच्या अनेक जिव्हारी लागले आहे. त्यातच भाजप पालघर जिल्हाध्यक्ष भरत भाई यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचे सांगून शिवसेनेला डिवचले आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यात महायुतीत मोठी दरी निर्माण झाली आहे. तर मंडळी, पालघर जिल्ह्याचे राजकारण दिवसेंदिवस रंगतंयच. भाजप शिवसेना शिंदे गटाचे संघर्ष आता उघड झाला आहे. या निवडणुकीत कोण वरचढ ठरणार यावर लक्ष केंद्रित आम्ही ठेवणारच आहोत. या संदर्भातील पुढच्या घडामोडी आपणास संवाद महाराष्ट्र न्यूजवर सर्वात आधी कळतील. जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केली नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या सोबत राहा.